Welcome to my channel. आज आपण बनवूया दालबाटी. दालबाटीसाठी लागणारी डाळ आपण बघूया. सगळ्यात आधी मी याच्यामध्ये मसूरची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ आणि तुरीची डाळ घेतलेली आहे. आता आपण याला स्वच्छ धुवून कुकरला लावून घेऊया. तर आपली ही डाळ धुवून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं मीठ घालूया. आणि चवीनुसार मीठ टाकूया. तर आपण याला 4 शिट्ट्या देऊया आणि 4 शिट्ट्यात आपली चांगली डाळ शिजवून घेऊया. चला तर आपण पीठ मळायला घेऊ. ह्याच्यामध्ये मी 1 वाटी रवा टाकलाय आणि 2.5 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आणि आता थोडंसं आपण याच्यात साजूक तूप टाकूया. 1 चम्मच साजूक तूप टाकले मी. चवीनुसार मीठ टाकते. आता आपण याला थोडंसं एकजीव करून घेऊया तुपामध्ये आणि पिठामध्ये. रवा टाकला ना तर आपलं दालबाटी क्रिस्पीपणा येतो दालबाटीला आपल्या. तर आपण याच्यामध्ये थोडासा ओवा टाकूया क्रश करून, असा जरा क्रश करायचा. आणि जिरेची पावडर आणि धना पावडर मिक्स आहे माझं, ते थोडंसं टाकायचं. चला आता आपण थोडासा याच्यात सोडा टाकूया चुटकीभर, याला मिक्स करूया आणि पाणी टाकून थोडं थोडंसं मळून घेऊया. पिठासारखं मळायचं नाही आपल्याला हे, असं थोडं थोडंसं पाणी टाकून.
असंच ठेवायचं, तेव्हा आपली दालबाटी व्यवस्थित होते. एक गिलास पाणी घेतलं होतं, मोठा गिलास भरून. आता ते एवढंच राहिलं, म्हणजे मी अर्धा गिलासाच्या पण कमी पाणी वापरलेलं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही. आता हे पीठ आपण झाकून ठेवूया. तर आपली डाळ बघा, तुम्ही बघू शकतात चांगली शिजलेली आहे. अशी गाळ करून घ्यायची आपली डाळ आणि चांगली घोटून घ्यायची, जेणेकरून डाळीला चांगला थिकनेसपणा येईल. चला तर आपण आता डाळ बनवून घेऊया, आपण त्याची फोडणीची तयारी करूया. आता आपण डाळीला फोडणी देऊया. त्यासाठी मी कांदा घेतलेला आहे, 2 छोटे चिरून घेतले, तर 2-3 हिरवी मिरची आणि 1-2 लाल मिरची चिरून घेतली, लसूण ठेसून घेतला, अद्रक पण ठेसून घेतलं आहे, कोथिंबीर बारीक कापून घेतली आणि टोमॅटो एक घेतलेला आहे. आता आपण कढई तापून घेऊया. चला तर आपल्या कढई तापली, आपण सगळ्यात आधी 2 चमचे तेल टाकूया. तूप पण वापरू शकतात, पण मी तेल टाकते. मोठे 2 चमचे तेल टाकायचे. चला सगळ्यात आधी आता आपण लसूण टाकूया. लसूण 2-4 पाकळ्या मी घेतलं होतं आणि त्याला ठेचून घेतलं होतं. अर्धा चमच जिरे टाकूया. थोडासा लसूण ब्राऊन करूया आता आपण. आता आपण याच्यामध्ये अद्रक टाकूया ठेचलेलं. 1 इंच अद्रक घेतला होता मी आणि त्याला चांगलं ठेचून घेतलं. आणि हिरव्या मिरच्या टाकूया, लाल मिरची टाकूया. त्याला आपण परतून घेऊया. लसूणला जळू द्यायचं नाही. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकूया. कांदा असा चिरून घ्यायचा बारीक. चला चांगलं परतून घेऊया. आता आपण अर्धा चमच हिंग टाकूया. आता आपला कांदा झालाय. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकू. टमाटे पण ना आपण आता परतून घेऊया चांगले.
आता आपला मसाला झालाय, टमॅटो पण चांगला नरम झालाय. आता आपण याच्यामध्ये थोडेसे मसाले घालूया. अर्धा चमच आपण हळद घालूया, 1 चमच आपण मिरची पावडर घालूया, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि याला परतून घेऊया. थोडंसं मीठ टाकूया. मीठ चवीनुसार टाका, आपण डाळीत पण टाकलं होतं. आता याला एक आध मिनिट आपण परतून घेऊया. आता आपण अर्धा चमच धना पावडर टाकूया. याला पण छान परतून घेऊया अर्धा मिनिट. आता आपला मसाला झालाय. आता आपण याच्यामध्ये डाळ ओतून घेऊया. डाळ ओतून घेतली, त्यात थोडं गरम पाणी टाकूयात आपण. डाळ आपल्याला जास्त पातळ नाही ठेवायची. तुम्ही बघू शकता आपली डाळीचा थिकनेस कसा आहे. आता आपली डाळ झालेली आहे, छान सुगंध पण येतोय. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तूप टाकूया. तूप टाकल्याने थोडी चव येते डाळीला. 1 चम्मच भरून टाकायचं आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया. चला आता आपण आता पाण्याला उकळी करून घेऊया. थोडंसं असं मळून घ्यायचं पीठ. आता आपण सगळ्या पिठाचे असे गोळे तयार करून घेऊया.
चला, आता आपलं पाणी तापलेलं आहे. आपण याच्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. आणि आता आपली हे दाल बाटीचं आहे, त्याच्यामध्ये टाकूया. पाण्याला उकळी आली तेव्हाच टाकायचं आणि तेल टाकायचं. आता आपण हे 10 मिनटं उकडून घेऊया याला चांगलं. 10 मिनटं चांगलं शिजवून घेतलं नाही, मग आपण याला थंड करायला ठेवूया. याला झाकून ठेवूया 10 मिनटं. आता आपण 10 मिनटं झालेत, बघूया आपले बाटी झाली की नाही. हे बघा, झालेली आहे आता आपली बाटी. तुम्ही बघू शकता, अशी करायची. नाही समजलं, चाकू घ्यायचा. हे बघा, आता आपल्याला कसं कळणार म्हणजे चाकू घालायचा असा. बघा, स्वच्छ निघलेलं आहे, म्हणजे आपली बाटी. चला, आता आपण याला थंड करायला ठेवूया. तर आता आपण हे थंड करायला ठेवूया. थंड झालं एकदा की मग आपण याला तळायला घेऊया. चला, कढईत आपली आपली आता आपण तेल टाकूया. आता हे आपले थंडे झालेले आहेत, आता आपण याची कट करूया. बघा, आपलं शिजलेलं आहे, कच्चं राहिलेलं नाही. आता आपण याचे छोटे छोटे काप कापून घेऊया. बघा, आता मी असे कट केले सगळे. आता आपण याला तळून घेऊया. चला, आता आपण याला फ्राय करूया. तुम्ही बघू शकतात, आपली बाटी चांगली क्रिस्पी क्रिस्पी झालेली आहे एकदम. एकसारखं हलवत राहिलं ना की सगळीकडनं बघा एकसारखं ब्राउनी कलर आलेला आहे. आता आपण याला बाउलमध्ये काढून घेऊया. सोडा टाकल्यामुळे चांगलं याला खुसखुशीतपणा येतो बघा. आपली दालबाटी आता रेडी झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा दालबाटी कशी झालेली आहे.